नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल आणि छान छान पदार्थ देखील बनवत असाल. आज तुमच्यासाठी प्रोटीन न भरलेले पाच प्रकारच्या कडधान्यांची उसळची रेसिपी घेऊन आलेली. रेसिपी खूपच सोपी आहे. तर इथे पाच प्रकारची कडधान्ये मी रात्रभर भिजवून घेतली. त्यानंतर सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून हे कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता याला काय छान असे मोड आलेत. हे बघा, अगदी मस्त असे ह्याला मोड आलेले आहेत. तर प्रत्येकी दोन दोन चमचे इथं मी कडधान्य घेतलं होतं. तर खूप जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ नका, का तर भिजल्याच्या नंतर याची क्वांटिटी खूप वाढते. तर इथे पाच ते सहा लोकांना पुरेल इतकी याची उसळ मी बनवून घेतली होती. तर तुम्ही अंदाजा लावू शकता की हे भिजवून किती झालं होतं. तर इथे मस्त असं सगळं काही मी उसळसाठी साहित्य चिरून घेतले. तर इथं मी एक टॅमॅटो चिरून घेतला, दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, थोडंसं आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळं मी तयार करून ठेवलं आहे. तर यासाठी आपल्याला थोडंसं वाटण बनवायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं इथं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, त्यानंतर आलं आणि थोडंसं खोबरं जे आपण चिरून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून छान असं आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची. तर इथं दोन चमचे तेल घेतलं होतं मी, का तर इथं मी पाच ते सहा लोकांसाठी ही उसळ बनवत आहे, त्यामुळे इथं थोडंसं तेल मी तर जास्त घेतलं आहे. त्यानंतर इथं जो कांदा चिरून ठेवला होता तो कांदा यामध्ये घालायचा आणि छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ना ते वाटण घालायचे. हे बघा, तर आता हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. तर आपल्या आहारामध्ये ना आठवड्यातून एकदा तरी कोणतं तरी एक कडधान्य आपण आवर्जून लहान मुलांना, घरातल्या सगळ्यांना खाऊ घातलं पाहिजे. तर इथं दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला, दोन चमचे घरगुती मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर घातलेली, थोडीशी हळद देखील घातली. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून या मसाल्यांमध्ये घातले म्हणजे मसाले करपत नाही आणि छान असा आपला मसाला परतून तयार होतो. हे बघा, जितके छान हे मसाले तुम्ही परतून घ्या ना तितकी छान ही उसळ बनून तयार होते. त्यानंतर चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा, त्यावरती मीठ घालायचं.
आणि हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तर ही उसळ तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, कामाला जात असाल त्यावेळेस तुम्ही कढईमध्ये बनवायच्या ऐवजी कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, खूप छान होते. पण मला शक्यता अशी मोठ्या भांड्यामध्ये मी शिजवून घेत असते, का तर याचा ज्या रस्सा आहे ना त्यामध्ये त्या कडधान्याची चव उतरते ज्यावेळेस आपण असं मध्यम गॅसवर हे कडधान्य शिजवून घेतो. तर आता हा मसाला छान परतून झाला होता, त्यानंतर हे कडधान्य यामध्ये टाकून घेतलं आणि आता हे छान असं परतून घ्यायचं. तर ही उसळ तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यांसोबत किंवा छान असं ह्या उसळवर थोडंसं फरसाण घालून पावासोबत, ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच जास्त अशी चविष्ट लागते. तर झाकण ठेवून थोडीशी वाफ काढली, त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर कडधान्यांच्या भाज्याला आपण गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे काय होतं ना, कडधान्य खूप लवकर शिजलं जातं आणि थंड पाणी घातलं ना तर ते कडधान्य असं थोडंसं डांडरल्यासारखं होतं आणि ते व्यवस्थित शिजत नाही. तर सुरुवातीचे मध्यम गॅसवर मी हे सात ते आठ मिनिटासाठी शिजवून घेतली आणि पुन्हा गॅस बारीक करून पाच ते सहा मिनटं आणखी शिजवून घेतली, म्हणजे टोटल ही मी पंधरा मिनटं ही उसळ शिजवून घेतली होती. तर तुम्ही पाहिलं अगदी मौसूद हे शिजून तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि तुम्हाला जर एखादी रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू आपण.